भाग दुसरा. सुमंत म्हणतात मी काय सांगू आता. इकडे दशरथ आता रावणाचं चित्र दिसते मग रडतात. मग भरताला आणायला गेले तेव्हा याच्या वेळेस मग भरताला शत्रुघ्न म्हणतात आपल्याला कोणी बोलत नाही. बाया पाहताना नाक डोळे मुरडतात. तेव्हा घरी आल्यावर दोन बाया सजलेल्या कैकेयी आणि मंथरा टीका लावल्यावर आल्या तेव्हा भरत शत्रुघ्न विचारताना कौशल्या सुमित्रा कोठे आहेत? तेव्हा भरत मंथराने चांगला सांगितले. मग आई एवढे असून तुला मंथरेचा सल्ला घेतला. मग भरत रामाच्या भेटीला जातात. मग तेव्हा राम भरत अपने भैया को मनाने परत येण्यासाठी सांगतात. पादुका घेऊन नंदीग्रामला राहतात भरत आणि वनवास संपल्यावर मग पहिले आल्यावर कैकेयीचं दर्शन घेतात. तेव्हा ती म्हणते रामा मी चांडाळीण आहे, स्वार्थी आहे. मी तुला वनवासात पाठवले. मग जाऊ दे आई, चौदा वर्ष लवकर येईल. पंचवटीत जाताना रावणाची बहीण शूर्पणखा येते. रामाला म्हणते ती पण राम म्हणतात लक्ष्मणाला म्हणजेच माझ्यासोबत लग्न कर. खाली पाहून बाण घासतात तेव्हा म्हणतात तू सुंदर आहे पण लक्ष्मणा नाक कान कापतात. मग रावणाला सांगितले की शूर्पणखा रावण मरीची सांगतात तू हरिणीचं रूप घे. तेव्हा हरिण सोन्याचं दिसते. मग सीता म्हणते मला याची चोळी शिवायची आहे. मग राम जात जातात आणि मरीची आवाज काढतात राम वाचव मला, वाचव मला. सीता लक्ष्मणाला म्हणते आणि लक्ष्मण रेष आखून देतात. इकडे रावण येतो. मग भिक्षा भिक्षांदेही रेषेवर पाय दिला असता तर जळून गेला असता. म्हणजेच रूप घेऊन बाहेर रेषेच्या बाहेर ये. ती फळं द्यायला लागते. तेव्हा खरी सीता अग्नीत गुप्त होते आणि सावली सीता रावणासोबत नेतात. जटायू सीतेला वाचवण्यासाठी प्रयत्न केला पण रावणाने पंख उपटून घेतले गेला. पण राम येतात तेव्हा तुला वाचून मांडीवर घेतात जीव जातो. आता शबरी कुटीत जातात. मातंग ऋषी मातंग ऋषी सांगत होते की राम येतील. मग बोरे देत रामाला देह विसर्जन करते, अंत्यसंस्कार करतात. मग आता सुग्रीव हनुमंत नल नील जांबुवंत विचारतात दागिने. तेव्हा लक्ष्मण म्हणतात मी पायाचे पैंजण ओळखतो. दर्शनाच्या वेळेस किती वैराग्य लक्ष्मण. मग आता हनुमंत लंकेत जातो, अक्षयला मारतो, अंगठी नेऊन देतात, येतात. मग राम सेतू बांधतात आणि सर्व जातात लंकेत युद्ध करतात. इंद्रजीत मारला, कुंभकर्ण गेला, रावण गेला, सर्व कुळ संपून गेलं. शेवटी रावण म्हणतो की माझा भाऊ सोबत नाही म्हणून हरलो आणि रामाचा भाऊ सोबत, आता वनवास संपला, आता चौदा वर्षाचा म्हणून राम जिंकला. आता घरी येतात. मग राज्याभिषेक होतो. मग आता सायंकाळी बक्षीस द्यायचे. मग हनुमंताला बक्षीस दिसला नाही. मग तेव्हा सीता म्हणते की हनुमंताला नवरत्नाचा हार देतात, तेव्हा तोडून टाकतात. मग सीता म्हणते की तुझ्यात आहे का राम? तेव्हा छाती फाडून दाखवतात की राम सीता. मग तुलसी म्हणतात एवढं याचा सीता, मग तुलसी महाराज एवढे याचा प्रभूपुढे आता.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.